हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल त्यांना. हे बघ सगळ्यांना, हे बघ इथे बघ. तर आजपासून आम्ही लोकांनी दिवाळीची, थांब ना. तर आजपासून आम्ही लोकांनी दिवाळीचं थोडंफार डेकोरेशन सुरू केलेलं आहे. सचिन बाहेर डेकोरेशनचं प्रिपरेशन करतोय आहे आणि आजचा दिवस कसं जातो हे मी तुमच्याशी शेअर करते. आवडलं तर please like, share and subscribe. चला मग सुरू करूया. चालेल, असं लावून घे, चालेल. थोडंसं वर घेतोस का?
थोडंसं वर म्हणजे मग हे लावायला प्रॉब्लेम आहे मला.
हाय बोल. तू काय करते त्या पाण्याच्या बॉटलनी? कधीपासून ओलं ओलं केलं सगळीकडे. हा हा, आधी बोल. 1 3 5 7 9. ये. आता बस झालं बाळा, किती पाण्याशी खेळशील? नंतर मम्मी आली होती स्वयंपाक करायला. आज मला पंपकिनची भाजी करायची होती. ही तुम्ही भाजी एकदा करून बघा, इतकी टेस्टी लागते, तुम्हाला खरंच पंपकिनची प्रेम होऊन जाणार. तर त्यासाठी मी कढईमध्ये आधी मेथीचे दाणे टाकले आहेत. ते थोडेसे स्प्लटर झाले तर त्यानंतर कट केलेलं पंपकिन त्याच्यात घातलं आहे. थोड्या वेळा त्याला परतून दिलं छानपैकी आणि त्यानंतर मी बडीशेप घातली, त्यामुळे टेस्ट अजून चांगला होऊन जातो. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. नंतर थोडीशी हळद आणि मिरची पावडर घातली. मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, तुम्हाला कुठली पाहिजे तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आणि कवर करून त्याला एक 7 ते 8 मिनटापर्यंत शिजू दिलं. थोड्या वेळाने जेव्हा झाकण उघडलं, मऊ झालेलं, तर त्याला थोडेसे स्मॅश करून घेतलं आणि 1 चमचा किंवा अर्धा चमचा साखर घातली. टेस्ट खूप छान होऊन जाते. कसुरी मेथी घातली, थोडंसं पाणी घालून त्याला परतून घेतलं आणि मग मी कोथिंबीर टाकली. ते झाल्यानंतर मी विचार केला पटापट चपात्या करून घेते, म्हणून मी चपात्या करायला घेतल्या आणि बाजूलाच डाळही फोडणीला घातली होती. माझं जेवण एकदम मस्तपैकी रेडी झालेलं, तोपर्यंत हे बाप बेटी मस्त डान्स करत होते.
दाखव तुझे हात. पूर्ण गाला बिलाला सगळीकडे लावून घेतलंयस ते मार्कर सगळीकडे लावलंय. मी जेवण बनवत असताना दीदी मार्कर पूर्ण हाताला, पायाला, डोरला सगळीकडे लावून घेतले. आता ते क्लिनिंग करत बसावं लागणार. सचिन एक टेबल टेनिस कोच आहे. त्यासाठी त्यांनी एक पॉंगफॉक्सवरून रोबो मागवला होता. त्याच्यातून बॉल थ्रो होतात आणि मुलांना एक न्यू न्यू टास्क भेटतात प्रॉपर गेम त्यांचा इम्प्रूव्ह होण्यासाठी. तर ते आज डिलिव्हर झालं होतं. सचिन ते घेऊन जाणार होता आज कोचिंगसाठी. तर त्याआधी मी त्याची छान अशी पूजा करून घेतली. तर मग आधी बाहेर TV बघते, तिला थोडा वेळ लावून दिला आहे सो that मी ते जेवण पटापट बनवून घेऊ. तर नाहीतर ती मध्ये मध्ये येणार, इकडे डब्बे काढ, हे ते तिचं चालू असतं नेहमीचं. तर थोड्या वेळासाठी तिला लावून दिलंय TV, पटापट मी जेवण करून घेते. सचिनचे जे क्लायंट आहेत त्यांनी त्याला हे दिवाळी गिफ्ट हॅम्पर दिलेलं, त्यामुळे त्याच्या हातात हे सामानही होतं आणि अजूनही सामान होतं. तर तो मला बोलला की पहिले मी घरी येतो, फ्रेश होतो आणि त्यानंतर आपण बाहेर जाऊया. तो फ्रेश होईपर्यंत मी हे गिफ्ट हॅम्पर ओपन केलं आणि बघितलं काय काय आहे. खूप छान असा दिवा होता आणि लाईट्स होते आणि भरपूर चॉकलेट्स होते. बाहेर दिवाळीची खूपच जास्त गर्दी होती, सगळे शॉपिंगलाच आले होते. मी आधीसाठी 2 पेअर ऑफ शूज घेतले, स्वतःसाठी गळ्यातलं घेतलं, दुपट्टा घेतला आणि सचिनसाठी कुर्ताही घेतला. सचिनने मला ही साडी गिफ्ट केली. आजच ती डिलिव्हर झाली होती. मला इतका छान रंग वाटला आणि ह्याची डिटेलिंग इतकी सुंदर आहे, मला भरपूर आवडली ही साडी. पण उशिरा आली त्यामुळे मला ह्याचा ब्लाऊज काही शिवून मिळणार नाही, म्हणून नेक्स्ट टाईम कुठेतरी घालेन. या दिवाळीला दुसरी कुठली तरी साडी नेसेन.
आम्ही जे घड्याळ घेतलं त्याची ही डिझाईन होती, खूपच सुंदर होती. व्हाईटमध्ये गोल्डन अक्षरांमध्ये लिहिलं होतं. आधीने ते घेतलं आणि तिकडे 1 2 3 बोलायला लागली. घड्याळ अजिबात सोडत नव्हती. तिला आवडत होतं की हे काय नवीन गोष्ट आहे. ती खेळूनच बसली होती. मम्मा वॉच वॉच असं बोलत होती. नंतर ते आम्ही वॉलवरती लावूनही घेतलं. तर मग आम्ही आता घरी आलो थोड्या वेळाआधी आणि खूप भूक लागली होती, तर मग आम्ही जेवून घेतलं. आधीला पण भरवलं आणि खूप जास्तच रश होती बाहेर, म्हणून जास्त काही शूट करता आलं नाही आणि वॉक करायला पण होत नव्हतं, एवढी जास्त रश होती. तर मग आता घरी आलो. आधी तिच्या डॅडासोबत बाहेर खेळत बसली आहे. थोड्या वेळाने तिला झोपून देणार आणि आम्हीही झोपू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.